हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 38 साईजचं ब्लाऊजची कटिंग. तर हे 36 आहे, तर 38 आपल्याला बनवायचं आहे. तर कशा प्रकारे, तर तुम्हाला उंची जर पाहिजे असेल, आता ही उंची आहे 14.5 आहे, तर 13.5 आपल्याला आपली तयार होऊन जाईल. 1 इंच आपल्याला वाढवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही 14.5 इंच आहे. जर तुम्हाला 38 साईजला 15 पाहिजे असेल किंवा 14 पाहिजे असेल तर आपण इथनं वाढवू शकतो. तर कापड थोडंसं खाली घ्यायचं आपल्याला. तर इथे अर्धा इंच वाढवून घेतलं, तर इथे आलं असेल तर इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि हे असंच्या असंच ठेवायचं. बघू शकता तुम्ही. आणि इथे आर्मोल जे आहे ते आपलं आहे 6.5 6 इंच आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे खालच्या साईडनी. तर इथे 15 इंच झालेलं आहे. वरची कटिंग पण तशीच करायची आहे आणि इथे पण आपल्याला क्रॉसपट्टीला वाढवायचं आहे. तर इथे पण तुम्ही थोडंसं पाव इंच वाढवू शकता. इथे जर वाढवलं तर कटोरी पण वाढवावं लागेल आपल्याला, कारण सर्व सोबत वाढवायचं आहे आपल्याला. इथे तर अर्धा इंच आपण जास्त कटोरी वाढवलेली आहे, तर जेणेकरून आपली जी कटोरी आहे ती व्यवस्थित बसेल. बघू शकता तुम्ही. तर इथे हा भाग वाढवला, क्रॉसपट्टी कोणाला लहान पाहिजे कोणाला मोठी पाहिजे त्यावर पण आहे. तर इथे क्रॉसपट्टी जर एवढीच पाहिजे असेल तर आपल्याला हा भाग वाढवायचा आहे अर्धा इंच इथे. तर तुम्हाला दाखवते मी आता. आणि उंची वाढवायची, आपण इथे अर्धा इंच वाढवलेला आहे. आपल्याला अर्धा इंच कस्टमरने सांगितलेलं आहे की मला अर्धा इंच जास्त वाढवायचा आहे, 15 म्हणजे 14.5 पाहिजे किंवा 14 इंचाची पाहिजे, तर त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की कुठे कुठे वाढवायचं आहे आपल्याला. आता 38 साईज आहे, 38 साईजचा आपल्याला हे 9 इंच आहे आणि इथे आपण घेतलेलं आहे 1.5 इंच, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे 1.5 इंच 9 इंच आहे, 1.5 इंच एक्स्ट्रा आहे, तर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवावं लागेल, कारण की आपली 38 इंचाची साईज आहे किंवा छातीचा चौथा भाग आहे. आपल्याला 9.5 इंच घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन, तर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला वाढवायचं आहे. तर सर्वीकडेच वाढवलं जाईल. आपल्याला या साईडनी पण वाढवायचं आहे आणि जर लांबीत वाढवायचं असेल तर लांबीतही वाढवता येते. तर इथे तर असंच्या असंच करायचं आहे. जेवढी आपली छातीचा चौथा भाग आहे तेवढा आपल्याला काढायचा आहे. तर या साईडनी पण आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि इथे पण अर्धा इंच वाढवायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे कसं वाढवायचं आहे तर. आणि गळा तुम्ही कुठला पण ठेवू शकता. तर उंचीत आपण इथे अर्धा इंच वाढवलेला आहे कारण आपलं शिवणामध्ये जाईल. आणि इथे पण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. जर तुम्हाला मोठी लंबी लांब पाहिजे, आता आपण अर्धा इंच तिकडे वाढवलेला आहे तर अर्धा इंच आपल्याला इथे वाढवायचा आहे. इथे पण आपण अर्धा इंच वाढवलेला आहे आणि इथे शिलाईमध्ये जेणेकरून आपली जी पूर्ण उंची आहे ती आपल्याला भेटून जाईल. तर कटोरी जशी आपली ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे आपल्याला ठेवायची आहे कापडावरती, कारण आपल्याला इथे पण आपल्याला इथे आपण वाढवलेलं आहे तर इथे पण आपल्याला वाढवणं खूप आवश्यक आहे. आपण खालच्या साईडने वाढवलो तर याही साईडने आपल्याला वाढवायचं आहे. अशा प्रकारे. तर कुठलाही पार्ट्स असो, तर आपल्याला जर 34 करायचं असेल तर आपल्याला उंचीत पण उंची जर सेम असेल तर सेमच राहू द्यायची आहे, फक्त या साईडला आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, कारण आर्मोलमध्ये पण 5.5 इंच असते आणि इथे जे शोल्डर आहे शोल्डरवर अवलंबून असते. कस्टमरचं ब्लाऊज ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपल्याला कोणाचं 5.5 असते, कोणाचं 5 असते, कारण खांद्यावर किंवा शोल्डरवर अवलंबून असते. तर ब्लाऊजप्रमाणे आपल्याला करायचं आहे. शोल्डर किती आहे, कुठं वाढवायचं आहे, कुठे कमी करायचं आहे. शोल्डर जर इथे एवढे, शोल्डर जर 2.25 2 असेल शोल्डरचा भाग किंवा गळ्याची रुंदी जी असेल त्याप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. सेम हेच राहते, फक्त इथे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे या साईडनी. इथे वाढवलं तर इथे पण वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि क्रॉसपट्टीचं पण एक महत्त्वाचं आहे. क्रॉसपट्टी कोणाला कमी पाहिजे, कोणाला मोठी पाहिजे, त्यावर पण अवलंबून आहे. तर आपण या क्रॉसपट्टीमध्ये आपली जी शिलाई मार्जिन आहे ती पण आपण ॲड केलेली आहे. तर याचा काही हे नाही आहे, कारण आपण इथे वाढवलं तर क्रॉसपट्टी वाढवली नाही तरी चालते. तर आता इथे मी कट करून घेते आणि इथे जी आपली बेल्ट आहे तो आपण या साईडने काढू, जे बाही आपल्याला पहिले काढून घ्यायची आहे. तर इथे चला ड्रॉ करून दाखवलेला आहे मी तुम्हाला, तर तुम्हाला कट करून दाखवते की कशी वाढवायची. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ड्रॉ करून ठेवलेला आहे. आणि आता हे कट करायचं आहे. हे 36 साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे आणि आता यावर आपल्याला 38 साईज बघू शकता तुम्ही. तर तुम्ही कितीही पण लांब ठेवू शकता गळा. तर इथे मी 9.5 इंच आहे, 10 इंच घेतलं, 9.5 आपला तयार होऊन जाईल गळा. तर तुम्ही कुठलाही गळा देऊ शकता. असा गळा दिलेला आहे.
आता तुम्हाला दाखवते गळा. तर हे विदाऊट अस्तर आहे. अशा प्रकारे गळा आपला तयार झालेला आहे, कट झालेला आहे. तर आता बाही तर पहिले बघून घ्यायचं आहे, कारण ही साईड आहे तर लहान मोठा तुम्हाला कुठलाही पण करू शकता. घ्यायचं आहे आपल्याला. तर 9.5 इथे चौथा भाग आपला 38 साईजसाठी, तर आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर 4 भाग झालेले आहे, हे 2 आणि हे 2. तर तुम्ही आता इथे दंडघेर काढून घ्यायचा आहे. तर इथे दंडघेर आहे 6.5 इंच आणि 1.5 इंच आपण ते मार्जिन घेतलेली आहे, तर इथे आपण 1.5 इंचच घ्यायचा आहे. आणि तुम्ही उंची किती ठेवू शकता, उंची 7 वगैरे ठेवू शकता. आणि इथे आपण 1 इंचाची पट्टी आपण हे करणार आहोत, दुमडून घेणार आहोत, कारण हे विदाऊट अस्तर आहे. अशा प्रकारे तर इथून आपल्याला इथे लाईन आणि इथून आपल्याला मोजायचा की आपल्याला बाहीची रुंदी किती पाहिजे. तर 5, 6, 7 तुम्ही किती पण ठेवू शकता. डाऊन करायचं आहे 3, बघू शकता 3 इंच इकडनं 3. तर उंचीतून आपल्याला 3 इंच खाली एक लाईन ड्रॉ करायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला आकार द्यायचा आहे, तर इथून 1.5 इंच सोडून द्यायचं आहे. हे मार्जिन झालं आहे आपलं.
अशा प्रकारे आकार देऊन द्यायचा आहे आणि दुसरा आकार तर असे दोन आकार द्यायचे आपल्याला. अशा प्रकारे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा दुसरा आकार द्यायचा आहे. तर दोन भाग घ्यायचे आहे आणि इथे आकार द्यायचा आपल्याला. तर ही झाली बाही. आता बघू शकता तुम्ही बाही पण तयार झाली आपली. आता क्रॉसपट्टी राहिली आहे. तर हा बॅक साईड आहे. हे आपल्याला साईडचा पार्ट, कटोरी पार्ट आणि आता आपल्याला हे क्रॉसपट्टी काढायची आहे. आणि हे दोन आपले आपण याला पायपिंग करणार आहोत गोल्डन कलरची. तर हे झाली आपली बटन पट्टी, आय पट्टी. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.